नमस्कार. Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आकाश-भेट भाग 2. पॉल रिचर्ड्स यांच्या पत्नी मीरा अल्फासा जन्माने फ्रेंच आणि त्यांचे वास्तव्य पॅरिस येथे असे. त्या लहानपणापासूनच अंतर्मुख होत्या. अगदी 5 वर्ष वयाच्या असल्यापासून त्यांना आध्यात्मिक अनुभव येत असत. 11-12 वर्षाच्या असताना त्यांना जे आंतरात्मिक अनुभव आले होते त्या अनुभवांच्या दरम्यान त्यांचा अनेक गुरूंशी परिचय झाला होता. उत्तरोत्तर त्यांची साधना अधिकाधिक प्रगत होत होती. त्याच काळात येणाऱ्या आंतरात्मिक अनुभवामधील एका व्यक्तीशी त्यांचं नातं अधिकाधिक गहिरं होत गेलं. कृश अंगकाठीची परंतु अत्यंत तेजःपुंज तरतरीत व्यक्ती, तांबूस सोनेरी वर्ण, छातीवर रुळणारी दाढी, वाढलेले केस, धोत्राचे एक टोक खांद्यावर टाकलेले, अशी एक भारतीय वाटावी अशी व्यक्ती मीरा यांच्या दृष्टीला दिसत असे. तोपर्यंत मीरा यांनी अशा पोशाखातील कोणत्याही भारतीयाला कधीही पाहिलेले नव्हते. भारताविषयी त्यांना तेव्हा फारशी माहिती देखील नव्हती. असं असून सुद्धा त्यांना ध्यानावस्थेत वारंवार या व्यक्तीचे दर्शन घडत असे. या व्यक्तीला श्रीकृष्ण असे संबोधावे असे त्यांच्या अंतरात्म्याने त्यांना सुचवले होते. ही व्यक्ती मीरा यांना भविष्यामध्ये एकत्रितपणे करायच्या कार्याविषयी काही ना काहीतरी नेहमी सांगत असे. ध्यानावस्थेत जेव्हा या व्यक्तीचे दर्शन घडत असे त्यावेळी मीरा अगदी हिंदू पद्धतीप्रमाणे त्यांना नमस्कार करत असत. मीरा यांच्या दृष्टीने ध्यानावस्थेमध्ये घडणारे हे दर्शन म्हणजे भविष्याचे सूचन होते. ध्यानावस्थेत दिसणाऱ्या या व्यक्तीशी आपली या जगामध्ये एक ना एक दिवस गाठ पडणार आहे हे त्यांना त्यांच्या अंतर्मनातून माहीत होते. जाणीवेमध्ये खोलवर हे दृश्य सातत्याने त्यांची सोबत करत असे. पॉल रिचर्ड जेव्हा भारतातून फ्रान्समध्ये परतले तेव्हा कोणी थोर गुरु भेटल्याच्या आनंदाने ते भारावलेले होते. आपल्याला ध्यानात जे दृश्य वारंवार दिसते तसं भारतात त्यांना कोणी भेटलं का हे जाणून घेण्यासाठी मीरा उत्सुक होत्या.
पण रिचर्ड्स यांनी दाखवलेले श्री अरविंद घोषांचे छायाचित्र पाहिल्यावर सुद्धा त्यांना त्या छायाचित्रामध्ये फारसे काही वेगळेपण जाणवले नाही. अंतर्यामी सातत्याने मार्गदर्शन करणारी व्यक्ती जिला त्या श्रीकृष्ण असे संबोधत होत्या ती हीच असावी याची यत्किंचितही ओळख त्यांना ते छायाचित्र पाहून पटली नाही. परंतु एवढे मात्र खरे की त्यानंतर पॉल आणि मीरा रिचर्ड्स यांच्याबरोबर श्री अरविंद घोष यांचा पत्रव्यवहार सातत्याने होत राहिला. पॉल आणि श्री अरविंद घोष यांची पहिली भेट झाली होती त्या काळामध्ये श्री अरविंदांच्या बरोबर जी काही मोजकी माणसं राहत होती त्यातील एक होते नोलिनीकांत गुप्ता. या काळातील काही आठवणी नोलिनीकांत गुप्ता यांनी सांगितल्या आहेत. ते म्हणतात, स्वतः श्री अरविंदांनीच एकदा आम्हाला सांगितले की मीरा रिचर्ड्स पॅरिसच्या असून फार मोठ्या अनुग्रहित अशा साधिका आहेत. श्री अरविंदांनी मोतीलाल रॉय यांना लिहिलेल्या एका पत्रातही असं म्हटलं होतं की अशी काही माणसं आहेत की जी थिओसॉफिकल किंवा तत्सदृश इतर विचारसरणीमुळे वाहवत गेलेली नाहीत. अशा युरोपियन दुर्मिळ योग्यांमध्ये पॉल आणि मीरा रिचर्ड्स यांची गणना होते. माझा त्यांच्याशी गेल्या 4 वर्षापासून भौतिक आणि आध्यात्मिक पातळीवर पत्रव्यवहार चालू आहे. तिकडे पॅरिसमध्ये मीरा यांच्या जीवनात काय चालू होतं, त्यांच्या आजवरच्या जीवनात काय काय घडून गेलं होतं हे समजावून घेणंही इथे उद्बोधक ठरेल. आपण म्हटलं तसं वयाच्या 5व्या वर्षापासूनच मीरा यांना आपल्या कार्याची जाणीव होती. कोणाच्याही मार्गदर्शनाशिवाय आणि मदतीशिवाय त्यांना ईश्वरी अस्तित्वाशी ऐक्य साधणे शक्य झाले होते. त्यानंतर पुष्कळ वर्षांनी स्वामी विवेकानंदांचे राजयोग हे पुस्तक त्यांच्या वाचनात आले. जी गोष्ट साध्य व्हायला काही वर्ष लागली असती ती गोष्ट या पुस्तकामुळे काही महिन्यातच साध्य झाली असे त्यांनी नंतर नमूद केले आहे. त्यानंतर म्हणजे इसवी सन 1898 ते 1902 या दरम्यानच्या काळात त्यांच्या हाती श्रीमद भगवद्गीतेचे भाषांतर आले होते आणि ते देणाऱ्या ज्ञानेंद्रनाथ चक्रवर्ती यांनी त्यांना असे सांगितले होते की यामधील श्रीकृष्ण हा ईश्वराचे प्रतीक समजा आणि तो असा ईश्वर आहे की जो तुमच्या हृदयांतर्यामी आहे. हे कळल्यावर मीरा यांच्या आंतरिक जीवनामध्ये एक प्रकारची गतिमानता आली. त्या पुढील काळात मीरा यांच्या भौतिक जीवनाचा विचार करता विवाह, त्यानंतर आंद्रे या एकुलत्या एक मुलाचा जन्म इत्यादी घटना घडून आल्या होत्या. पुढे म्हणजे वयाच्या 25शीत असताना मीरा पोलिश गूढविद्याशास्त्रज्ञ मार्क थेऑ आणि त्यांची पत्नी यांच्या सहवासात आल्या. त्या देखील गूढविद्याशास्त्रज्ञच होत्या. या दोघांकडून घेतलेल्या शिक्षणाच्या आधारावर मीरा गूढविद्येत पारंगत झाल्या. अल्जेरियामधून गूढविद्येचे हे शिक्षण घेऊन परतल्यावर त्यांनी आपल्या पॅरिसमधल्या घरीच आयडिया नावाचे एक मंडळ काढले. सत्याच्या शोधाचे कार्य हाती घेतलेल्या आणि भविष्यातील मानवजातीविषयी काही उदात्त स्वप्न बाळगणाऱ्या आणि ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी धडपडणाऱ्या 12 एक लोकांचा हा एक गट होता. दर बुधवारी ही मंडळी मीरा यांच्या पॅरिसमधल्या राहत्या घरी जमत असत आणि स्वप्न प्रत्यक्षात कशी आणता येतील, स्वतःवर विजय कसा मिळवता येईल, आंतरिक आणि बाह्य जीवनात एकात्मता कशी आणता येईल इत्यादी विषयांवर ही मंडळी गंभीरपणाने चर्चा करत असत. एक विषय दिला जाई आणि पुढील आठवड्यात सर्वांनी त्या विषयाचा विचार करून येणे अपेक्षित असे. मीरा देखील स्वतः काही लिखाण करत असत आणि सर्वात शेवटी ते वाचून दाखवत असत. त्यांचे त्या काळातील विचार हे योगी श्री अरविंदांच्या विचारसरणीशी कसे मिळते जुळते होते हे समजून घेणंही येथे प्रस्तुत ठरावं. 1912मध्ये त्या लिहितात, प्रगतिशील अशा वैश्विक सुसंवादाच्या उदयासाठी प्रयत्न करणे हेच सर्वसाधारणपणे ध्येय असले पाहिजे. सर्वांतर्यामी एकच असलेली दिव्यता सर्वांच्या ठिकाणी जागृत करून सर्वांच्या द्वारा दिव्यत्वाचा आविष्कार करवून मानवी एकता साध्य करणे हा या पृथ्वीवर हे ध्येय प्राप्त करण्याचा उपाय आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर आपल्या सर्वांच्या अंतरंगात असलेले देवाचे साम्राज्य प्रस्थापित करून त्याद्वारा एकता निर्माण करायची आहे. त्यासाठी अत्यंत उपयुक्त असं पुढील कार्य आपल्याला करायचं आहे.
त्यातला पहिला मुद्दा असा, व्यक्तिशः प्रत्येकाने स्वतःमधील ईश्वराच्या सानिध्याची जाणीव करून घेऊन त्याच्याशी स्वतः तादात्म्य अनुभवायचे. दुसरा मुद्दा, अस्तित्वाच्या ज्या अवस्था आजवर मानवांमध्ये कधीही जागृत झालेल्या नाहीत त्या अवस्था व्यक्तीने स्वतःच्या ठिकाणी प्रकट रूपात प्राप्त करून घ्यायच्या आणि त्याद्वारा अजूनही गुप्त राहिलेल्या विश्वशक्तीच्या एका किंवा अनेक प्रवाहांशी पृथ्वीचा संबंध जोडायचा. तिसरा मुद्दा होता, आजच्या आधुनिक मनोवृत्तीला आकलन होणाऱ्या नवीन स्वरूपात सनातनवाणी जगाला पुन्हा ऐकवायची. मानवाच्या आजवरच्या सर्व ज्ञानाचा तो समन्वय असेल. आणि चौथा मुद्दा होता, सामुदायिकरित्या नूतन मानव वंश बहरावा, देवपुत्रांचा वंश निर्माण व्हावा म्हणून योग्य स्थळी आदर्श समाज निर्माण करायचा. एक प्रकारे श्री अरविंदांनी जे कार्य केले, पृथ्वीवर ते कार्य करण्याची जी पद्धती सांगितली त्याचाच हा पूर्ण आराखडा होता. आणि आश्चर्य म्हणजे या वेळपर्यंत मीरा आणि श्रीअरविंद यांची प्रत्यक्ष भेट घडून आलेली नव्हती. परंतु आता मात्र मीरा यांच्या मनात भारत भेटीची ओढ दृढतर होण्यास सुरुवात झाली होती. श्री अरविंदांकडून मिळणाऱ्या आंतरिक आणि बाह्य मार्गदर्शनामुळे त्यांच्या आंतरिक जीवनास वेग प्राप्त झाला होता. त्यांची साधना अधिकाधिक प्रगाढ बनत चालली होती. आज आता आपण इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.